मी विश्वेश शेळके. आम्ही आमच्या शाळेजवळील एका संस्थानात निसर्ग सहलीसाठी आलो होतो. एक झाड पाहून आम्ही इथे बसायला आलो. त्याच्या आजूबाजूला प्लॅस्टिकचा खूप सारा सडा पडला होता. हे फक्त कचरा नाही, ही एक आपत्ती आहे. प्लॅस्टिक ज्याला आपण रोज वापरतो त्याचे परिणाम किती घातक आहे याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? एक छोटी प्लॅस्टिकची पिशवी नष्ट होण्यासाठी पाचशेहून जास्त वर्ष लागतात आणि प्लॅस्टिकच्या बाटल्यांना चारशे पन्नासहून अधिक वर्षांचा कालावधी. लिओ बिकलँड यांनी एकोणीसशे सातमध्ये प्लॅस्टिकचा शोध लावला होता. त्यावेळी प्लॅस्टिक खूप फायदेशीर वाटलं होतं, कारण ते टिकाऊ आणि स्वस्त होतं. पण आज आपण जेव्हा त्याचा वापर अनियंत्रितपणे करतो तेव्हा त्याचे दुष्परिणाम सगळ्यांना भोगावे लागतात. दरवर्षी सुमारे एक मिलियन पक्षी आणि एक लाख समुद्र प्राणी प्लॅस्टिक खाऊन मरतात. हे प्राणी प्लास्टिकचे तुकडे अन्न समजून खातात आणि त्यामुळे त्यांचा श्वास अडून मृत्यू होतो. प्लास्टिकची विषारी रसायने आपल्या पाण्यात मिसळतात, ज्यामुळे कर्करोग आणि इतर गंभीर आजार होण्याची शक्यता खूप जास्त प्रमाणावर असते. हा जो कचरा आहे असल्या संस्थानाच्या ठिकाणी भंडारे वगैरे असतील त्यामुळे होतो. भंडारे करणं काही चुकीचं नाही, पण जे आपण हे असलं करतोय ते चुकीचं आहे. तर आमची शाळा ज्ञानविकास विद्यालय भराडी, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या संस्थानांवरती एक उपक्रम राबवलेला आहे की आम्ही परिसरातील जे असे प्रसिद्ध संस्थाने व इतर क्षेत्र आहे त्या ठिकाणी आम्ही कुंड्या लावल्या आहे, जेणेकरून हा कचरा एका ठिकाणी जमा होईल. परंतु आम्ही प्रत्येक भागात हे कार्य नाही करू शकत. हा उपक्रम एकाच शाळेचा नसावा. तर आम्ही शासनाकडे आणि जे काही महानगरपालिका असतील प्रसिद्ध ठिकाणाच्या त्यांनी या विषयावर लवकरात लवकर निर्णय घ्यावा, कारण जे आज असले आर्टिकल दिसत आहे त्यांचे प्रमाण खूप कमी व्हायला हवे. जर उपक्रम तुम्हाला थोडा तरी हिणवत असेल तर या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून लोकांमध्ये एक जागरूकता जागेल. मी आणि माझी शाळा यासाठी फक्त एकच सांगू शकते, Let us act today to reduce plastic pollution, because every small step we take uh, now can save countless lives and protect our planet for future generations.